नमस्कार, मी neha, Neha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात राजगिऱ्याचा शिरा. चला तर मग सुरुवात करूया. राजगिऱ्याचा शिरा तयार करण्यासाठी आपण राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या एक वाटी, साजूक तूप घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आपण ते भाजून घेतले होते आणि त्याचे वरचे साल काढून घेतलेले आणि मोकळे करून घेतले. सजावटीसाठी आपण काजू घेतलेले, विलायची घेतलेली आपण. सर्वात पहिले कढईमध्ये आपण थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया. यामध्ये आपण काजू तळून घ्यायचं आहे. काजू आपले तळले गेलेले आहेत, आता आपण हे काढून घेऊया. आता या तुपामध्ये आपण गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून झालं तुपामध्ये की यामध्ये आपल्याला अर्धा वाटी पाणी घालून घ्यायचंय. गूळ व्यवस्थित आपण यामध्ये मेल्ट करून घ्यायचंय. आपण विलायची घेतलेली आहे, ती थोडीशी कुटून घेतली आपण, ती यामध्ये टाकून घेऊ. त्यामुळे आपल्या शिऱ्याला एकदम छान फ्लेवर येतो त्याचा. आता आपण याला एक उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये आपण शेंगदाणे घालून घ्यायचे. अर्धा चमचा आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. उकळी आलेली आहे. आता आपण राजगिरा टाकून घ्यायचा याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनिटं हे याच्यामध्ये शिजू द्यायचं आहे. आपला शिरा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करून टाकू. तयार आहे आपला शिरा. आता आपण तळून घेतलेले काजू याच्यावरती टाकून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.